नमस्कार, मी bheemrav kadale patil, BKP news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन चर्चा. आजची आपली चर्चा इंदापूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघावरती, त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांच्यावरती. <clears throat> विषय ही तसाच आहे की पाठीमागच्या काळामध्ये आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील हे <clears throat> तुतारीमध्ये प्रवेश करणार अशा अनेक बातम्या झाल्या, सगळ्या चॅनलला झाल्या, अख्ख्या इंदापूर तालुक्यामध्ये चर्चा झाली की हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये प्रवेश करणार. परंतु त्यांनी नंतरच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून गिरीश महाजन यांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर भेटीत चर्चा झाली आणि त्यावेळेस त्यांनी बाहेर येऊन सांगितलं की मी भारतीय जनता पक्षातच आहे, भारतीय जनता पक्ष सोडून मी कुठेही जाणार नाही आणि मी तुतारी हाती घेणार नाही असं सांगितलं. परंतु इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा नवीन ट्विस्ट आलेला आहे, तो म्हणजे हर्षवर्धन पाटील पुन्हा तुतारीच्या प्रेमामध्ये पडलेले आहेत असंच म्हणायला लागेल. तुतारीची भुरळ पडलेली त्यांना परत एकदा. तर त्याचं कारण ही तसंच आहे, कारण ही तसा आणि विषय ही तसाच आहे. जर पाठीमागच्या काळामध्ये 3 महिन्यापूर्वी जी बारामती लोकसभा निवडणुकीची निवडणूक झाली, बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांची सरळ सरळ लढत झाली. म्हणजे दोन पवार यांचं कोणाचं प्राबल्य जास्त याच्यावरती ही निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये इंदापूर तालुक्यातून <clears throat> Supriya Sule यांना 30,000 मताची जी आघाडी मिळाली, या आघाडीमुळे इंदापूर तालुक्यातील तुतारीचा उमेदवार कोण ही चर्चा नेहमी रंगत आहे, दररोजच ही चर्चा रंगते. त्यातच हर्षवर्धन पाटील यांनी काल <clears throat> Jayant Patil यांची भेट घेतली. ही भेट रात्री 1 वाजता झाली आणि जयंत पाटलांची त्यांची भेट, या भेटीची भेट तब्बल अर्धा तास चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये काय नक्की झालं हे दोघांनाच माहिती. चर्चा कोणत्या विषयावरती झाली असेल हे देखील <clears throat> दोघांनाच माहिती, परंतु चर्चेचा अर्थ म्हणजे इंदापूर विधानसभा निवडणूक लढवण्यावरतीच आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घेण्यावरतीच आहेत. इंदापूर तालुक्यातून जे सुप्रिया सुळे यांना मताधिक्य जास्त गेलं, त्याच अनुषंगाने हर्षवर्धन पाटील यांना असं वाटू लागलं आहे की जर आपण तुतारी हाती घेतली तर आपण सहजासहजी निवडून येऊ शकतो. गेल्या निवडणुकीला म्हणजे 2009च्या निवडणुकीला महादेवराव जानकर हे लोकसभा निवडणुकीला सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे असताना दौंड तालुक्यातून 27 ते 28 हजाराची आघाडी महादेव जानकर यांना मिळाली होती आणि तेच बघून तिथले जे तत्कालीन आमदार आहेत राहुल कुल यांनी <clears throat> Mahadev Jankar यांच्या राष्ट्रीय समाज पक्षामध्ये प्रवेश केला आणि ते त्यावेळेस आमदार झाले होते. आमदार झाल्यानंतर त्यांनी पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडणूक लढवली. तशीच भुरळ इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांना पडलेली आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत अजून दोन नेते आहेत, ते म्हणजे प्रवीण माने आणि आप्पासाहेब जगदाळे, हे देखील वेटिंग लिस्टला आहेत. परंतु पवार साहेबांच्या मनात नेमकं काय आहे, तिकीट कोणाला द्यायचं, हा सगळ्यात मोठा <clears throat> प्रश्न. म्हणजे पवार साहेब ज्यांना हिरवा कंदील दाखवतील तो उमेदवार असेल. <clears throat> परंतु इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये रोज रोज नवीन नवीन विषय घडत आहेत आणि याच विषयाची चर्चा जोरदार होत असते. हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करणार नाहीत असं जाहीर झाल्यानंतर देखील कालच्या भेटीमुळं पुन्हा हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील आणि तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवतील अशीच चर्चा इंदापूर तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. आणि त्यातच इंदापूर तालुक्यातील जे हर्षवर्धन पाटील यांना मानणारा जो गट आहे, जे काही कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटील यांच्यावरती वारंवार दबाव आणायला चालू केलेला आहे. आणि कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की भाऊ, तुम्ही तुतारी हाती घ्या, तुतारी हाती घेतली तरच आपण विधानसभेत निवडून जाऊ, असं देखील अनेक कार्यकर्त्यांचं मत आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या मनात नेमकं काय आहे हे फक्त त्यांनाच माहिती, इतर कोणालाही माहीत नाही. कधी नाही म्हणणारे हर्षवर्धन पाटील कधी <clears throat> शरद पवार गटाच्या नेत्यांना जाऊन भेटतात आणि ही भेट कशासाठी असते हे काही लपून राहण्यासारखं नाही. ही भेट म्हणजे उमेदवारी मिळवण्याचंच कारस्थान असतं, म्हणजे उमेदवारी मिळवण्याचीच ही प्रक्रिया सुरू असते. आणि हर्षवर्धन पाटील यांना उमेदवारी मिळेल का नाही हा पुढचा प्रश्न आहे. मात्र हर्षवर्धन पाटील यांनी उमेदवारी मिळवण्यासाठी फिल्डिंग लावली हे मात्र तितकंच खरं आहे. म्हणजे <clears throat> Indapur तालुक्यामध्ये विधानसभेचं गणित हे शरद पवार आणि अजित पवार यांच्यावरच आधारलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर तालुका हा नेहमी बारामतीकरांच्या ह्याच्यावरतीच लोंबकळलेला असतो. म्हणजे बारामतीकर जे करतील, जे सांगतील तेच पूर्व दिशा, असं इंदापूर तालुक्याचं गणित आजवरचं राहिलेलं आहे. इंदापूर तालुका आणि दौंड तालुका, बारामती तालुका हे शेजारी शेजारी असलेले तालुके आहेत. इतर तालुक्याचं गणित वेगळं आहे, परंतु इंदापूर आणि बारामती तालुका, इंदापूर आणि दौंड तालुक्याचं गणित मात्र बारामतीकरांवरतीच अवलंबून राहिलेलं आहे. तसंच हर्षवर्धन पाटील हे देखील बारामतीकरांवरतीच अवलंबून राहिलेले आहेत असं एकंदरीत दिसून येतं. म्हणजे हर्षवर्धन पाटील जर अपक्ष निवडणूक लढवले तर काय होईल हे सांगता येणार नाही, परंतु तुतारीमध्ये जर तुतारी हाती घेऊन जर निवडणूक लढवली तर मात्र निवडून येण्याचा चान्स आहे असं सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतं आणि हर्षवर्धन पाटील यांना देखील वाटतं. त्यामुळेच हर्षवर्धन पाटील हे रात्री अपरात्री शरद पवार गटाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. पाठीमागं देखील त्यांनी पवार साहेबांची भेट घेतली, सुप्रिया सुळेंची भेट घेतली आणि त्यांनी सांगितलं की सर्वात महत्वाचे असते ही जनता. जनतेच्या कामासाठी, जनतेच्या विकासासाठी आपण कुठं जायचं हे ठरवलं पाहिजे असं त्यावेळेस हर्षवर्धन पाटील यांना सांगितलं होतं. तेच आज त्यांच्या मनात बसलेलं दिसतंय आणि पुन्हा त्यांनी तुतारीमध्ये प्रवेश करायचं मनात आणलं की काय असंच सुरू झालेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये प्रवेश करतील का अपक्ष निवडणूक लढवतील हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. Cameraman Aniket Sami, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.